नमस्कार, मी
नमस्कार.
ज्ञानदीप फाउंडेशनचे डॉक्टर एस व्ही रानडे. आज मला आनंद होतोय की आमच्याकडं बागणीचे सिद्धिविनायक शंकरराव बामणे हे एक सिनियर टेक्निशियन आणि डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्सचे तज्ज्ञ, त्याबरोबर अनेक कंपन्यामध्ये मार्केटिंगचं काम करणारे इथं आलेले आहेत आणि त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की ज्ञानदीप फाउंडेशनच्या मार्केटिंगचं काम मी हातात घेऊ शकतो. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपला परिचय करून द्यावा.
हा, नमस्कार. माझं नाव सिद्धिविनायक शंकरराव बामणे. मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे येथून डिप्लोमा पूर्ण केलेला आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये. मी दहावीला बोर्डात आलेलो होतो. पुणे बोर्डामध्ये मी एकोणचाळीस आलेलो आहे. मी बारावी सायन्स पास आहे आणि डिप्लोमानंतर मी पंधरा वर्ष सेल्स अँड मार्केटिंगचं काम केलं पुण्यामध्ये. मी एम बी ए कोर्सचं ऑनलाईन मार्केटिंग केलेलं आहे. परत टेक महिंद्रा कंपनीमध्ये मी जॉब अलर्ट कार्डचं मार्केटिंग केलेलं आहे. त्याचबरोबर टाटा टेली सर्व्हिसेसमध्ये इंटरनेटच्या लीज लाईनचं मार्केटिंग केलेलं आहे. टॅलेंट कॉर्प सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या नोकरी देणाऱ्या किंवा एच आर रिक्रुटिंग फर्ममध्ये सुद्धा मी पुण्यामध्ये इंडस्ट्रीयल मार्केटिंग आणि अकॅडमिक मार्केटिंग केलेलं आहे. अकॅडमिक मार्केटिंगमध्ये माझा बहुतेक I T I colleges, diploma colleges आणि इंजिनिअरिंग कॉलेजेस आणि एम बी ए कॉलेजेस यांच्याशी माझा संबंध आलेला आहे. त्याचबरोबर इंडस्ट्रीयल मार्केटिंग करताना हिंजवडीतल्या I T कंपन्या, त्याचबरोबर कल्याणी नगरमधल्या I T कंपन्या, विमाननगरमधल्या I T कंपन्या या बऱ्याचशा माझ्या फिरून झालेल्या आहेत. मी फिरलेलो आहे ते. नंतर Scala technology solution private limited या कंपनीमध्ये मी मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करत होतो. त्यावेळी माझा बहुतेक संबंध हा डिप्लोमा कॉलेजेस आणि इंजिनिअरिंग कॉलेजेस यांच्याबरोबर आलेला आहे, कारण त्यावेळी मी स्काडा टेक्नॉलॉजी कंपनीचे टेक्निकल कोर्सेसचे मार्केटिंग करायचो. म्हणजे जे इंजिनिअरिंगची मुलं असतात त्यांना रेग्युलर सिलेबस सोडून सिलेबसच्या बाहेरचं जे काही टेक्निकल ज्ञान द्यावं लागतं त्यांना, जेणेकरून ते जॉब रेडी होतील, त्या कोर्सेसची माहिती द्यायचं काम मी स्काडामध्ये असताना करायचो. टॅलेंट कॉर्प, टाटा, टेक महिंद्रा अशा ब्रँडेड आणि नॅशनल रेप्युटेशन असणाऱ्या कंपन्यांमध्ये काम केल्यामुळं माझ्या या कामाचा फायदा ज्ञानदीपला होईल अशी मला आशा वाटते.
नमस्कार. नमस्कार. फार मला आनंद वाटतो. आम्ही आत्ता या इलेक्ट्रॉनिक्स अँड रोबोटिक्स या क्षेत्रामध्ये तसं म्हटलं तर नवीन आहे, कारण माझा प्रत्यक्ष विषय हा एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग आहे.
हं. हं.
आणि इथं आल्यानंतर मला आता जाणवलं की आपल्याला मराठी शाळामध्ये जेव्हा मराठीतून आपण हे इलेक्ट्रॉनिक सर्किट्स आणि रोबोटिक्स जर शिकवू शकलो तर हे ज्ञान या नवीन पिढीला मिळेल.
हं. हं. हं.
तर आपण स्वतः आर्डिनो आणखी इलेक्ट्रॉनिक सर्किट्स हे करू शकता का, किंवा आपण शिकावं लागेल आपल्याला नवनवीन.
हं.
आता आपण सत्यजित जगताप म्हणून पुण्याचे आहेत, त्यांच्याशी आम्ही टायअप केलेला आहे.
हं.
त्यांचे सगळे त्यांचे जे हे रोबोट्स आहेत ते सगळे आणलेले आहेत.
हम्म.
आपल्याला काय करायचं आहे की प्रॅक्टिकल सुद्धा ट्रेनिंग मुलांना द्यायचं आहे, मुलांना त्यांना करायला लावायचं आणि त्याबरोबर शिकवायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला मार्केटिंग हे जास्त शाळांमध्ये करायचं आहे मेनली कॉलेजेसपेक्षा, अशी कल्पना आहे. आणि आमची एक कल्पना अशी आहे की इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्सचं पुण्यातलं ऑफिस आहे, तिथं आपण सेंटर मॅक्झिमम कार्यक्रम करायचे.
हम्म.
आणि तुमचा जो रोल आहे पॉलिटेक्निक आणि इतर इंडस्ट्री तिथं पण आपण करणारच आहे, पण तो जो भाग आहे तो आपल्याला कमर्शियल होतो आणि हा जो आहे खालचा हा जास्त आपल्याला म्हणजे काय म्हणतो आपण फाउंडेशन, म्हणजे याच्यासाठी चॅरिटेबल चॅरिटेबल सारखं आपण हे काम करणार आहे.
हम्म. बेसिक, हा. हम्म.
म्हणजे कमीत कमी पैसे घेऊन त्यांना शिकवणार आणि त्याबरोबर आपण प्रॉडक्ट्स तयार करून डेव्हलप करून करणार असं आहे.
हम्म. हम्म.
तर आपलं काय त्याच्यावरती मत आहे?
आता जर नोकऱ्यांचा विचार केला तर औद्योगिक क्षेत्रामध्ये I T sector, artificial intelligence, data science, machine learning, robotics या क्षेत्राची मागणी वाढते.
हा, हो हो
त्याचबरोबर या क्षेत्रात मिळणाऱ्या रोजगार मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत आणि त्यातून मिळणारं वेतन देखील चांगल्या प्रकाराचं आहे.
हो हो,
त्यामुळे आजकाल पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांनी लहानपणापासून हे शिकावं. जर पुण्या मुंबईसारख्या शहरांचा विचार केला तर पाचवीपासूनच मुलांना हे ट्रेनिंग दिलं जातं.
बरोबर आहे. हा, हो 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 हो
त्यांना वेगवेगळे सायन्स चे कॅम्प्सना पाठवलं जातं, हॉबी वर्कशॉपला पाठवलं जातं. ज्याप्रमाणे वेदिक मॅथ्स, ॲबॅकस ह्या सप्लिमेंटरी कोर्सेस आहेत, त्याप्रमाणे हा त्याचप्रमाणे हा आपला robotics, P C B, electronics designing वगैरे हे हॉबी क्लासेस कम त्यांना कमर्शियली अपग्रेड करणारे किंवा प्रोफेशनली अपग्रेड करणारे कोर्सेस होऊ शकतील.
हो हो, हा, हो हो, बरोबर
कारण ट्रेडिशनल एज्युकेशनमध्ये ह्या सिलेबसचा कुठं अंतर्भाव नाहीये.
बरोबर आहे.
आपलं जे पारंपरिक सीबीएसईचं किंवा स्टेट बोर्डचा सिलेबस आहे याच्यामध्ये हे ज्ञान अगदी एक दोन टक्के कुठेतरी उल्लेख असला तर असला, नाही तर उल्लेख नाही.
हो हो, बरोबर आहे. चालेल.
पण जगाची गरज आज ही आहे आणि जग रोजगार, नोकऱ्या देणारी इंडस्ट्री ही हळूहळू अशा मार्गाकडे निघालेली आहे की तुमच्याकडे क्वालिफिकेशन कोणतं आहे ऑन पेपर त्याच्यापेक्षा तुम्हाला येतंय काय
हो हो, बरोबर आहे.
हे विचारलं जाणार, हे विचारलं जातं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, गुगल सारख्या कंपनीनं फोर इयर्स बॅचलर्स डिग्री हा क्रायटेरिया एम्प्लॉयमेंटसाठी काढून टाकलेला आहे.
अच्छा. <chuckles>
तुम्हाला येते काय ते दाखवा आणि काम करा म्हणतात.
अच्छा. <chuckles>
म्हणजे इथपर्यंत जग पोहोचलेलं आहे. तर त्यासाठी जर आपण तयार व्हायचं असेल तर आपली मुलं प्रॅक्टिकली परफेक्ट पाहिजेत त्यांना.
हा हा, मला काय वाटतंय, आपण एक काम करूया, तुम्ही जास्तीत जास्त इंजिनिअरिंग कॉलेजेस, पॉलिटेक्निक्सवर कॉन्सन्ट्रेट करा आणि इंग्लिश मीडियमच्या ज्या खाजगी शाळा आहेत त्याच्यातनं आपण करू, तिथं पैसा मिळू शकेल आणि तो आपण चॅरिटी म्हणून आपण मराठी शाळामध्ये देऊ. मराठी शाळामध्ये आपण फारसा खर्च करणार नाही, त्यांना आपण देणार. आणि इंग्लिश शाळा ज्या आहेत, खाजगी आहेत, प्रचंड पैसेवाले आहेत, त्यांच्याकडनं पाहिजे तसं आपण हे करून घ्यायचं. असं जर केलं तर आपल्याला नक्की याच्यात यश मिळेल असं मला वाटतंय.
हो हो नक्की मिळेल. कारण मी आता पुण्यामध्ये बघतोय का नाही, तर पुण्यामध्ये मी आता नाव घेत नाही, पण एका इंजिनिअरिंग कॉलेजची फी, बॅचलर्स युजी कोर्सची फी अमेरिकेतल्या कॉलेजची जेवढी फी आहे तेवढी फी पुण्यामध्ये आकारतात ते.
हा हा हो, अच्छा.
आणि लोक जातात, ऍडमिशन घेतात, तिथल्या सीट फुल होतात.
<chuckles> हा. <chuckles>
म्हणजे इतकी लोकांची शिक्षणाची किंवा ज्ञानाची भूक प्रचंड आहे किंवा ज्ञानाचं महत्व एवढं हे लोकांना कळालेलं आहे.
हा.
त्यामुळे आपण हे कोर्सेस जर पहिल्यांदा मेट्रो सिटीत लॉन्च केले किंवा सिटीमध्ये लॉन्च केले, त्यातला काही बेनिफिट आपण रुरल लोकांना दिला तर काय हरकत नाही.
हो. हो हो
चांगली योजना आहे उलट.
हा आणि माझी कल्पना अशी आहे की आम्ही काय करतोय, प्रत्येक जिल्ह्यासाठी एक मराठी वेबसाईट करतोय.
हम्म.
आमचा फोकस हा सगळ्या मराठी शाळांच्यावरती मेनली आहे, कारण टोटल पॉप्युलेशन आपल्या इथं मराठी जास्त आहे, त्यांना समजतं.
हम्म. हम्म.
इंग्रजी येत असलं तरी मराठीत लवकर समजतं, त्यामुळे मराठीत शिकवायचं अशी आमची कल्पना आहे.
हम्म.
परंतु पैसा जनरेट होण्यासाठी आपल्याला इंग्लिश मिडियम कॉलेजच्या वरच्या लेवलला सुद्धा आपण जर अ, अ, हे करिअर ओरिएंटेड असे छोटे छोटे दोन दोन तीन तीन दिवसाचे जरी कोर्सेस घेतले आणि त्यांना जर हे दिलं, करिअर मार्गदर्शन केलं आणि त्यांना आपण सर्टिफिकेट दिलं तरी सुद्धा आपल्याला इंटर्नशिप चांगलं करता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
तर पुण्यामध्ये इंटर्नशिप प्रोग्राम जर केला तर आता तिथे डी वाय पाटील कॉलेज आहे, भारती विद्यापीठ आहे, या सगळ्या संस्थांशी माझा प- प- संबंध आहे. तिथं पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे ऑफिस आहे वरती, त्यांच्याशी मी मेंबर झालेलो आहे आणि त्यांच्या तिथं सगळी सोय आहे शिकवण्याची वगैरे.
हम्म. हम्म.
तर तिथं आपण चालू करू पहिल्यांदा आणि मग खालच्या बाजूला आपण हे करू.
हम्म.
म्हणजे दोन तिच्यात पार्ट असणार आहे. ज्ञानदीप इन्फोटेक हे प्रॉफिट ओरिएंटेड कंपनी आहे, म्हणजे that is for generating funds, आणि फाउंडेशन आहे that is for charity.
हम्म. हम्म. चालेल.
So ते नो लॉस नो प्रॉफिटवर आम्ही ते करणार आणि हे वरचं आहे हे करणार. ज्ञानदीप फाउंडेशनचा फोकस हा मराठीवरती राहणार आणि इन्फोटेकचा फोकस हा कॉलेज आणि वरच्या लेवलला राहणार. आणि मला असं वाटते तुम्ही आता स्वतः डिप्लोमा होल्डर आहात, आणखी अनेक वर्ष काम केलंय, तर तुम्ही कॉर्पोरेट लेवलमध्ये सुद्धा हे आपण ट्रेनिंग देऊ शकतो. आज कॉर्पोरेटमधले बहुतेक इंजिनियर्सना इलेक्ट्रॉनिक सर्किट्स वगैरे माहिती नाही आहे.
हो.
म्हणजे त्यांचं अशी परिस्थिती झाली आहे की ते आतापर्यंत टेक्स्चुअल नॉलेज झालेलं आहे त्यांना, प्रॅक्टिकल नॉलेज नाही आहे.
हम्म, हम्म.
तर ते आपण चालू करूया आणि तुमचा मला नक्की फायदा होईल. आपण अ, एकत्र काम करूया आणि नक्की हे आत्ता इथं पुण्यात सुरू करून सर्व महाराष्ट्रात, आणि इथं जसं मराठी करतोय मराठी महाराष्ट्रात, ते गुजरातमध्ये गुजराती, कन्नडमध्ये कन्नड, अशा प्रत्येक रिजनल लँग्वेजमध्ये सुरू करायचं अशी माझी कल्पना आहे.
नाही, करूया सर. आता काय झालं, ए I C टीने एक नवीन जी आर काढलेला आहे, त्यानुसार तांत्रिक शिक्षण हे मातृभाषेत द्यावं असं सांगितलंय आणि इंजिनिअरिंगचा चारही वर्षाचा सिलेबस हा त्या त्या मातृभाषेत उपलब्ध होणार आहे.
हो. हो. हा.
त्यावेळी आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. महाराष्ट्रात ती प्रोसेस चालू झालेली आहे.
हा हा.
एक दोन वर्षात येतोय तो सिलेबस ह्याच्यामध्ये मराठी भाषेमध्ये येतोय मातृभाषेत, त्यामुळे आपल्याला त्यावेळी त्याचा फायदा होईल.
अच्छा. नाही.
आपण पहिल्यांदा मेट्रो लेवलला काम करूया, पुणे शहरावर काम करूया, नंतर सांगलीत काम करूया आणि नंतर ऑल ओव्हर महाराष्ट्र स्प्रेड करूया.
हो हो. हो हो. चालेल.
आणि एकदा हा डेमो आपला हे जर झाला की आपण ऑल ओव्हर इंडिया त्या त्या रिजनल लँग्वेजेसमध्ये करूया.
बसा. बरं बरं. हा, नमस्कार.